पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. महानगरपालिका आणि अस्मिता किन्नर यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील पहिला आगळावेगळा किन्नर महोत्सव अतिशय दिमाखदार पद्धतीने आज कल्याणच्या अत्रे मंदिरात साजरा करण्यात आला. किन्नर समुदायाला समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याकरिता मोटिवेशन देण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आल्याबाबतची माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी या कार्यक्रमाच्या वेळी दिली आहे. समाजातील प्रत्येक घटकांना समान मानवी हक्क मिळाला पाहिजे. शासकीय योजनांच्या माध्यमातून किन्नर समाजाच्या गरजा पूर्ण करण्याचा निश्चितच प्रयत्न करू, असं या पुढे म्हणाल्या. यावेळी व्यासपीठावर किन्नर आखाड्याच्या आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठी, आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या डॉक्टर शिवलक्ष्मी नंदगिरी आईसाहेब, किन्नरमा trust found founder doctor Salma Khan, social and gender right advocate doctor Saanvi Jethwani, Humsafar ट्रस्टचे सीईओ विवेका विवेक आनंद, किन्नर समुदायाचे इतर मान्यवर, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त योगेश गोडसे, समाज विकास विभागाचे उप आयुक्त संजय जाधव, महापालिकेचे स्वच्छता अभियानाचे ब्रँड अँबॅसेडर डॉक्टर प्रशांत पाटील, माजी पालिका सदस्या व इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी तृतीयपंथीय कलाकारांनी श्री गणेश वंदना, लावणी नृत्य, राधाकृष्ण नृत्य, जोगवा आणि किन्नरांच्या हक्काकरिता जनजागृती करण्यासाठी बुरगुंडाचे साद असे एकाहून एक अतिउत्कृष्ट अप्रतिम कार्यक्रमांचं सादरीकरण करून उपस्थितांची मनं जिंकून घेतली. किन्नर पंथीयातील सर्वच मान्यवरांनी महापालिकेने किन्नर अस्मिता संस्थेच्या मदतीने आयोजलेल्या या कार्यक्रमासाठी महापालिकेचे आणि महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांचे अभिनंदन.
मार्फत किन्नर महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आलेला आहे. अ, यामागे हेतू होता की आपल्या के डी एम सीमध्ये जे सर्व सामाजिक घटक आहेत त्यांचा इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंटसाठी आपण हे पाऊल उचललेले आहे. इलेक्शन दरम्यान त्यांची काही डिमांड्स होती, त्या अनुषंगाने काही डेव्हलपमेंटल गोष्टी आपल्याला यांच्यासाठी करायचं आहे, तर त्यांच्या समाजांसोबत समावेशन अ, चे मुद्द्यांवर आपले डिस्कशन झाली आणि काही स्कीम्सच्या माध्यमातून त्यांचा अ, उत्थान कसं करता येईल यासाठी आज हा कार्यक्रम घेतला.
अ, मी डॉक्टर सानवी जेठवानीला विनंती करतो की त्यांनी प्लीज बॅकस्टेज थांबायचं आहे.
यामध्ये प्रामुख्याने ज्या काही गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत त्यांची माहिती त्यांना दिले जाणार आहे. तसेच काही मोटिवेशनल स्पीकर्स समाजातले जे दिग्गज नेते आहेत त्यांच्या मार्फत होणार आहे, जेणेकरून समाजातल्या प्रत्येक माणसांना मोटिवेशन मिळेल आणि ते त्यांचे का कृतत्वातून अ, पुढे येतील.
नमस्कार, जय श्री महाकाल. मी आचार्य महामंडलेश्वर स्वामी डॉक्टर लक्ष्मीनारायण त्रिपाठी, किन्नर अखाडा. आज कल्याण डोंबिवली, Am I right? आज कल्याण डोंबिवली कमिशनरेट बरोबर, म्युन्सिपाल्टी बरोबर, किन्नर अस्मिता बरोबर किन्नर महोत्सवचं आयोजन केलेलं गेलं आहे आणि ह्याचं आम्हाला खूप प्रसन्नता आहे. और मुझे लगता है ये पहली बार पूरे भारतवर्ष में किसी म्युनिसिपालिटी ने, किसी सिटी के गवर्नमेंट विभाग ने, कमिश्नरेट ने आगे बढ़ के ऐसा कार्यक्रम किन्नरों के लिए किया हुआ है, ट्रांसजेंडरों के लिए किया हुआ है, तो इसका साधुवाद है. मैं कमिश्नर मैडम का कोटि कोटि धन्यवाद करती हूँ और किन्नर अस्मिता के नीता केने जी और जितने भी मान्यवर आए थे, चाहे वो किन्नर माँ की डॉक्टर सलमा हो, डॉक्टर शिवलक्ष्मी हो, सान डॉक्टर सानवी हो, आर्यन जी दिल्ली से आए, मैं भी दिल्ली से आई हूँ, पर वैसे मैं ठाणेकर ही हूँ. मुळात मराठा म्हणतात ना, आपण कुठे पण गेलं पण आपलं ते घर मा मराठी बाणा कुठं जात नाही आणि त्याचं मला खूप अभिमान आहे आणि गौरव मी महसूस करते की कारण माझा जन्म ठाण्यातच झालेला आहे. आणि हे जेव्हा आम्ही सुरुवात केलं नाईंटी नाईनमध्ये आणि आता आम्ही जे बघत आहोत की किती परिवर्तन समाजामध्ये आलं आहे, पण आणखीन भरपूर परिवर्तन यायचं बाकी आहे. पण जिस ज्या रूपेने किन्नर महोत्सव साजरा करत करायचं प्रयत्न कल्याण डोंबिवली कमिशनरेटनी, म्युन्सिपाल्टीनी केलेला आहे आणि किन्नर अस्मिता संघटना पुढं आलेली आहे, त्याचं खूप साधुवाद आहे आणि धन्यवाद आहे कोटी कोटी की हे नवीन सूर्याचं किरण आहे आमच्या समाजासाठी. धन्यवाद.